नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण खूप सारे संख्यांचे प्रकार बघितलेले आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा प्रकार म्हणजेच परिमेय संख्या, जे आपण आज बघणार आहोत. आता परिमेय संख्या म्हणजे काय असतात, तर तो एक संख्या समूह आहे. जेव्हा आपण एखाद्या वस्तूची मोजणी करतो, ठीक आहे, तेव्हा आपण कशामध्ये मोजतो? 1, 2, 3, 4, किती पण 100, 500, म्हणजे ह्या संख्यांना आपण काय म्हणतो? नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर्स. नैसर्गिक संख्यांचं महत्व काय, तर वस्तू मोजण्यासाठी आपल्याला संख्या उपयोगी पडतात. शून्य नैसर्गिक संख्यामध्ये येतं का? नाही येत. का? कारण शून्य अशी वस्तू आपण दाखवू शकतो का की बाबा हा एक पेन आहे आपण दाखवतो, हे दोन पेन आहेत, तसं शून्य पेन दाखवता येतं का? नाही येत. त्यामुळे नैसर्गिक संख्यांमध्ये शून्य नसतो. मग जेव्हा मी नैसर्गिक संख्यांमध्ये शून्य ऍड करते, ठीक आहे, तेव्हा मी त्या संख्यांना काय म्हणते? पूर्ण संख्या. कारण शून्याशिवाय ऍक्च्युअली संख्या काय आहेत? अपूर्ण आहेत. मग त्यामध्ये शून्य मिळवला की संख्या पूर्ण होतात, मग आपण त्यांना काय म्हणणार? पूर्ण संख्या म्हणणार. आता या दोन संख्यांमध्ये मी कुठल्या कुठल्या क्रिया करू शकते? बेरीज करू शकते, वजाबाकी करू शकते, आपण गुणाकार करतो, भागाकार करतो, बरोबर. मग समजा मी वजाबाकी केली तर मी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर मला नैसर्गिक संख्याच मिळणार आहे. पण जर मी लहान संख्येतून मोठी संख्या वजा केली तर मला उत्तर काय येतं? वजा 1 ना, आपण शिकलो आहोत. तर वजा 1 काय आहे? ऋण संख्या आहे ना. आणि ह्या काय आहेत? धनसंख्या आहेत. पूर्ण संख्या काय असतात? धनसंख्या असतात. शून्य ऋणही नाही आणि धनही नाही, म्हणजे आपण काय ना शून्यमध्ये येतो. समजा शून्य झालं धन आणि ऋण, मग या संख्यांना मिळून आपण काय म्हणतो? पूर्णांक संख्या म्हणतो. धनसंख्या, ऋणसंख्या आणि शून्य मिळून काय झाल्या? पूर्णांक संख्या झाल्या. आता पूर्णांक संख्यांची आपण वजाबाकी करू शकतो, बेरीज करू शकतो, गुणाकारही करू शकतो. पण जर मी त्यांचा भागाकार करायला गेले तर उत्तर कसं येतं बघा, 4/3 काय येणार? 4/3 येणार, कारण 4ला 3 ने पूर्ण भाग जात नाही. मग आपण अशा स्वरूपात लिहितो आणि ह्याला आपण काय म्हणतो? अपूर्णांक म्हणतो, बरोबर. अपूर्णांक शिकताना आपण बघितलंय की ह्या ज्या पूर्णांक संख्या असतात त्यांच्या पण छेदस्थानी काय असतो? 1 असतो. म्हणजे आपण ह्याच स्वरूपात आपण लिहितो, फक्त आपण एक अज्युम करून, जसं आपण धनसंख्या लिहिताना प्लस हे चिन्ह अज्युम करून लिहितो, म्हणून आपण इथे प्लस वेगळा दाखवत नाहीत, पण आपण ऋण वेगळा दाखवतो. तसं आपण अपूर्णांक देखील, पूर्णांक संख्येचा देखील अपूर्णांकाच्या स्वरूपात आपल्याला लिहिता येतं आणि या छेदस्थानी काय असतो? 1 असतो. मग बघा, हे पूर्णांक आणि अपूर्णांक ह्या सगळ्या संख्या मिळून ज्या संख्या तयार होतात किंवा जो संख्या समूह तयार होतो त्याला आपण परिमेय संख्या असं म्हणतो. आहे की नाही सोपं? बघा, 1 2 3 4 वगैरे जे असणार त्याच्या पुढच्या किती संख्या, त्या झाला नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्यांमध्ये मी 0 ऍड केला तर काय झालं? पूर्ण संख्या झाल्या. पूर्ण संख्येमध्ये ऋण संख्या मिळवल्या की काय तयार होतात? पूर्णांक संख्या तयार होतात. आणि पूर्णांक संख्यांना जेव्हा पूर्णांक संख्यांनी भागलं जातं आणि त्यामध्ये पूर्ण भाग जात नाही तेव्हा अपूर्णांक तयार होतो. अपूर्णांक आणि अपूर्णांक या सगळ्या मिळून काय तयार होतात? परिमेय संख्या तयार होतात.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या स्वरूपात लिहिता येणारी कोणतीही संख्या ही परिमेय संख्या असते. बघा, हा पूर्णांक आपण या स्वरूपात लिहितोय, पूर्णांक संख्या देखील या स्वरूपात लिहिता येतात छेदस्थानी 1 लिहून, म्हणजे m छेद n या स्वरूपात लिहिता येणारी प्रत्येक संख्या परिमेय संख्या असते. आता आपण परिमेय संख्यांच्या क्रिया बघूया, म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कसा करतो ते. ह्याला आपण काय म्हणतो? पूर्णांकयुक्त अपूर्णांक, बरोबर. जेव्हा फक्त हा झाला फक्त अपूर्णांक आणि त्यात पूर्णांक जोडला की झाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक, हे आपण सहावीला बघितलं होतं. आता यांची बेरीज आणि वजाबाकी करण्याच्या दोन पद्धती आहेत. आपण बेरीज एका पद्धतीने करूया आणि वजाबाकी दुसऱ्या पद्धतीने करूया. आताच्या पद्धतीत आपण ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणार आहोत. म्हणजे हा जो आता एवढा मोठा अंक दिसत आहोत त्याला आपण जरासं सिम्प्लिफाय करणार आहोत. कसं करणार आपण? तर छेदाला आणि पूर्णांकाचा गुणाकार करायचा, म्हणजे 3 गुणिले 5 येणार आणि त्याच्यामध्ये हा अंश मिळवायचा. मग छेद काय राहिला? 5 राहिला. आणि याच पद्धतीने ते पण करायचं, छेद आणि पूर्णांकाचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये हा अंश मिळवायचा. अंश किती आहे? 1 आहे आणि छेद तसाच ठेवायचा. मग सांगा किती येणार? 3 गुणिले 5 15 आणि 1 16, हा छेद 5. 4 गुणिले 8, 4 गुणिले 2 8 आणि 1 9, 9 छेद 2 येणार. आता आपण अपूर्णांकांची बेरीज कशी करतो? तर दोन्ही अपूर्णांकांचे छेद हे समान हवे आहेत. त्यासाठी आपण काय करतो? क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो. म्हणजे काय, तर पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्याच्या छेदाशी आणि दुसऱ्या अपूर्णांकाला पहिल्याच्या छेदाशी गुणतो, किंवा आपण समछेद करतो सममूल्य अपूर्णांक काढून. इथे आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तरी चालणार आहे. तर बघा 16 गुणिले 2 करणार मी आणि 5ला पण मी 2 ने गुणणार आणि 9ला काय करणार? 9 आणि 2ला 5 ने गुणणार. ह्याला आपण काय म्हणतो? समच्छेदीकरण. हे आपण समच्छेद करत आहोत दोन्ही अपूर्णांक. मग 16 दोन्ही 32, छेदाला 10 आणि 9 गुणिले 5 म्हणजे 45, छेद पुन्हा 10. मग सांगा बघू मला ह्यांची बेरीज किती येणार? 77 छेद 10 येणार. त्याचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करणार, ते काय येतं? 7 गुणिले 7 छेद 10 येणार, कारण 10 7 70 येतं, म्हणजे 7 पूर्णांक आहे ह्याच्यामध्ये. तर हे आपलं अंतिम उत्तर आलेलं आहे. जर तुम्हाला ही प्रत्येक क्रिया म्हणजे बेरीज कशी करायची अपूर्णांकांची, पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची, वजाबाकी कशी करायची हे पुन्हा एकदा शिकायचं असेल, उजळणी करायची असेल तर तुम्ही वर दिसत असलेल्या लिंक्स किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी ज्या लिंक दिलेल्या आहेत त्या लिंक चेक करून तुम्ही अख्खे व्हिडिओज बघून त्याची उजळणी करू शकता आणि शिकू शकता. आता ही वजाबाकी आहे, मगाशी आपण जसं कन्व्हर्जन केलं या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांक, तसंही करून आपण ही वजाबाकी करू शकतो. तुम्हाला मी आता दुसरी पद्धत दाखवते ज्यामध्ये आपण पूर्णांक वेगळे काढणार आहोत. म्हणजे कसं, तर ह्याची आपण फोड करूया. ह्याचा अर्थ काय होतो? 7 अधिक 1 छेद 2 होतो आणि ह्याचा अर्थ काय होतो? 3 अधिक 1 छेद 2, पण ते आपण ब्रॅकेटमध्ये टाकूया कारण ते वजाबाकीचं साईन आहे. ठीक आहे, मग हे आपण असंच लिहून घेऊया आणि ह्याला आपण ब्रॅकेटच्या बाहेर काढताना काय करणार? चिन्ह बदलणार, कंसाच्या बाहेर येताना चिन्ह बदलतात. ठीक आहे, एवढंच कळलं तुम्हाला. आता आपण पूर्णांक जवळजवळ घेऊया, म्हणजे 7 वजा 3 मी जवळ घेतले आणि हे अपूर्णांक एकमेकांच्या जवळ घेतले. हे मी काय करत आहे, माझं गणित सोपं करते, सुलभीकरण करते, मी सिम्प्लिफाय. मग अशी बघा तुमचा गुणाकार वाढला ना, संख्या फुगली. त्या पद्धतीमध्ये तुमची संख्या फुगत नाही, फक्त तुमच्या स्टेप्स वाढतात.
तुम्ही दोन्ही पद्धती कंपेअर करून तुम्हाला जी सोपी वाटत असेल ते तुम्ही फॉलो करू शकता. आता हे इथे काय येणार, दोघांचे छेद समान नाही तर आपण इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार. 1 गुणिले 5 5 येणार आणि 1 गुणिले 2 2 येणार आणि छेदस्थानी काय येणार, 5 गुणिले 2 10 येणार. आता ह्या 4 मध्ये हे आपण मिळवणार म्हणजे आपला पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार होणार. तर हे आपलं उत्तर आहे. समजलं का? हे परिमेय संख्यांमध्ये सगळ्यात सोपी क्रिया असते गुणाकाराची, काही ताण नाही. ह्यामध्ये काय करायचं, अंशाला अंशाने गुणायचं असतं आणि छेदाला छेदाने गुणायचं असतं. ठीक आहे. फक्त आता काय बघायचं आहे, सगळ्यांमध्ये एकमेकांना भाग जाणार कुठल्या गोष्ट, कुठल्या संख्या आहेत का छेदस्थानी आणि अंशस्थानी? नाही. मग सरळ इथे गुणाकार करून मोकळं व्हायचं. किती सोपं आहे की नाही? फक्त अंशाचा अंशाशी आणि छेदाचा छेदाशी आपण गुणाकार केला. आता इथे बघा, इथे पण आपण तसंच करणार. सध्या पुरता तुम्ही हे साईन विसरून जा, ऋणसंख्या आपण जरा नंतर आणू. आता 12 गुणिले 3 येणार आणि इथे काय येणार, 9 गुणिले 6 येणार. आपण कसं करतो, ह्यांचा आपण भाग लावायचा प्रयत्न करतो. 1 3 आणि 3 त्रिक 9 म्हणजे ते 3 गेले. आता इथे पण बघा 6 1 6 आणि 6 दुने 12 म्हणजे काय उरलं, इथे वजाचं साईन आहे 2 गुणिले 1 आणि इथे काय उरलं 3 गुणिले 1 म्हणजे तुमचा गुणाकार काय झाला, हे वजा साईन आपण अंशाला लावून ठेवायचं, ऋण 2/3 हे आपलं उत्तर येत आहे. आता हे बघा, इथे गुणाकार करताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने करू शकता. म्हणजे कसं, तर हे असं होतं ना, मी काय केलं, 3 आणि 9चा भागाकार केला. समजा जर मी 3 आणि 6चा केला असतं तर काय झालं असतं, 3 एके 3 आणि 3 दुने 6 झाले असते. ठीक आहे. मग आता इथे बघा बे एके बे आणि बेसक 12 झाले असते. ठीक आहे. मग आपलं आता 6 आणि 9 आहे म्हणजे काय झालं असतं, 3 दुने 6 आणि 3 त्रिक 9 म्हणजे आपलं शेवटी उत्तर तेच आलं असतं. कळलं तुम्हाला? तर तुम्ही गुणाकार करताना कुठल्या पण पद्धतीने करू शकता. म्हणजे तुम्ही 3 आधी ह्या दोघांना भाग लावा आणि ह्या दोघांना भाग लावा, तुमचा गुणाकार जोपर्यंत बरोबर आहे, पाढा तुमचा चुकत नाही तोपर्यंत कुठल्या पण पद्धतीने तुमचं उत्तर सेमच येणार आहे. गणिताची हीच गंमत आहे की तुम्ही एकच उत्तर वेगवेगळ्या पद्धतीने काढून दाखवू शकता. भागाकार करताना तुम्हाला एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे गुणाकार व्यस्त. तुम्हाला आठवत असेल, नसेल आठवत तर मी तुम्हाला सांगते काय असतं. तर एखाद्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त म्हणजे काय असतं, तर त्या अपूर्णांकाला ज्या अपूर्णांकाने गुणल्यानंतर उत्तर 1 येतं त्या अपूर्णांकाला आपण गुणाकार व्यस्त म्हणतो. अगदी सिंपल आहे. म्हणजे ह्या अपूर्णांकाला उलटं लिहायचं असतं. मग बघा 3 एके 3 बे एके बे, उत्तर काय येणार, 1 येणार. म्हणजे तो अपूर्णांक उलटा लिहिला की त्याचा गुणाकार व्यस्त मिळतो. फक्त चिन्ह जेव्हा असतं तेव्हा लक्षात घ्यायचं, ह्या अपूर्णांकाचा मला गुणाकार व्यस्त पाहिजे असेल तर ह्या अपूर्णांकाला काय करावं लागेल, मला वजा चिन्ह लावावं लागेल. का? कारण वजा वजा मग गुणाकार अधिक येणार. ठीक आहे, चिन्ह विसरू नका. समजा मी वजा 2/3 आणि तोच ह्याचा पण गुणाकार हाच होता, मी इथे हाच लिहिला तर उत्तर काय येणार, वजा 1 येणार. मग हा गुणाकार व्यस्त नाही येणार. दोन परिमेय संख्यांचा भागाकार म्हणजे पहिल्या संख्या दुसऱ्या संख्येच्या गुणाकार व्यस्ताने गुणणं असतं. म्हणजे ह्याला मी ह्याच्या उलटा गुणाकार व्यस्ताने गुणलं की माझं उत्तर सेम येतं. तुम्हाला कळलं गुणाकार व्यस्ताचं महत्व काय आहे? आता 5 लिहिलं असेल, 5चा गुणाकार व्यस्त काय येतो? 1/5, कारण याच्या छेदस्थानी काय असतं? 1 असतो. आता हा भाग लावा बघू. 8 एके 8, 8 त्रिक 24, 10 एके 10, 10 पाचे 50, म्हणजे काय येणार? 15/1 येणार, म्हणजेच 15. सिंपल आहे. आता इथे बघा 2/7 होतं. आता मी गुणाकार करणार आणि ह्याचा गुणाकार व्यस्त लिहिणार. आता गुणाकार व्यस्त काय येणार? वजा 1/6 येणार. आपण शक्यतो अंशस्थानी चिन्ह लावतो जर असं असेल तर. आता इथे बघा बे एके बे, बे त्रिक 6, मग काय येणार? वजा 1 आणि यांचा गुणाकार होणार 7 त्रिक 21. आलं? फक्त तुम्हाला कुठे चुकू शकता? चिन्हांमध्ये चुकू शकता. तर तुम्हाला पटकन मी रिव्हिजन घेते चिन्हांची. जेव्हा आपण दोन धनसंख्यांचा गुणाकार करतो तेव्हा तुमचं उत्तर पण काय असतं? धन असतं. जेव्हा वजा वजा असेल तर तुमचं उत्तर काय असतं? धन असतं. आणि जेव्हा दोन्ही संख्यांचं चिन्ह वेगळं असतं, वजा अधिक किंवा अधिक वजा, तेव्हा चिन्ह काय लागतं? उत्तराला वजा लागतं. हे लक्षात राहील. दुसरं आहे बेरीज आणि वजाबाकी ना. समजा दोन समान चिन्ह असलेल्या संख्यांची जर संख्या दिल्या असतील तर त्यांची काय होते? बेरीज होते आणि चिन्ह सेमच लागतं. वजा वजा असेल तरी पण त्यांची बेरीज होते आणि चिन्ह वजा लागतं. आणि चिन्ह जेव्हा वेगळी असतात तेव्हा काय होतं? वजाबाकी होते आणि चिन्ह काय लागतं? मोठ्या संख्येचं चिन्ह लागतं. तुम्हाला व्हिडिओ बघून बेसिक कळलं असेल परिमेय संख्या म्हणजे काय असते आणि आपण त्यातल्या क्रिया कशा करतो, ते बऱ्यापैकी रिव्हिजन होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समजलं नसेल तर प्लीज मला कमेंट मधून कळवा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला काय समजतंय आणि काय समजत नाहीये. ठीक आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाच असेल, नसेल केला तर आता करा, म्हणजे तुम्हाला पुढचे पण व्हिडिओज आपण जे करणार आहोत परिमेय संख्यांवरचे तेही समजतील. Thank you.